डफरीन चौक परिसरातील मुलींची शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्यांची बदली होऊ नये म्हणून विद्यार्थिनींनी प्रशालेसमोरच आंदोलनाचा पवित्रा घेतला.
डफरीन चौक परिसरातील मुलींच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य अमर जाधव यांची काही दिवसांपूर्वी बदली झाल्याचा आदेश आला होता. हा आदेश आल्यानंतर इथं शिकत असलेल्या मुलींनी याच्या विरोधात आवाज उठवला. अमर जाधव हे जेव्हापासून प्राचार्यपदी रुजू झाले तेव्हापासून त्यांनी मुलींच्या अनेक समस्या सोडवल्या. संस्थेमध्ये विविध तंत्रप्रदर्शनांचं आयोजनही त्यांनी केलं. अनेक कामं त्यांच्यामार्फत केली गेली. अशा पित्यासमान असणाऱ्या आमच्या प्राचार्यांची बदली तात्काळ रद्द करावी म्हणून शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थिनी संघटनेमार्फत प्रशालेच्या कार्यालयासमोरच आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आला. या प्रसंगी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी पालकांनी आणि विद्यार्थिनींनी प्राचार्य अमर जाधव यांच्याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या.
प्रशिक्षण संस्थामध्ये शिकत आहे. माझे व्यवसाय इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक आहे. हे मोर्चा काढण्याच्या बद्दल म्हणजे अमर जाधव सर यांची बदली थांबवणे. आम्हाला एक ते पालकांसारखे होते. हे आम्ही मोर्चा थांबवण्यास तुम्ही आम्हाला मी विनंती करते की हे मोर्चा थांबवावे.
अमर जाधव साहेब यांची बदली होऊ नये म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत की सरांची बदली होऊ नये, सर आमचे पालकांसारखे आहेत.
कॉलेजचे प्राचार्य जाधव सर यांचा बदली झाल्या कारणाने आम्हाला ते बदली रद्द करण्याची आम्ही आंदोलन केलं होतं. तरी आम्हाला प्राचार्यांची बदली करायची नाही, कारण की त्यांच्या वेळाच्या आधीच त्यांचा बदली झाल्यामुळे आम्हाला रद्द करण्यासाठी आम्ही आंदोलन केलं व DO ऑफिसला आम्ही अर्ज दिला आणि पोलीस अर्ज दिला व निदेशकांचं आम्ही निवेदन घेतलं आणि आम्ही आता आंदोलन करणार आहोत.